आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. माडग्याळमध्ये आरोग्य महाकॅम्प, एकूण 305 रुग्णांची मोफत तपासणी. कुल्लोळी हॉस्पिटलच्या आरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माडग्याळ येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर, 55 रुग्णांची नेत्र तपासणी. युथ फॉर जत व कुल्लोळी हेल्थ सर्व्हिसेसचा आरोग्य उपक्रम यशस्वी. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न. माडग्याळमध्ये महाकॅम्प संपन्न. माडग्याळ, तालुका जत येथे कुल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ सर्व्हिसेस आणि युथ फॉर जत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य महाशिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महादेव मंदिर, माडग्याळ येथे पार पडलेल्या या शिबिरात सुमारे 250 रुग्णांची विविध आजारावर मोफत तपासणी करण्यात आली, तर नेत्ररोग विभागात 55 रुग्णांची तपासणी करण्यात आली. अशा एकूण 305 रुग्णांनी मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर गजानन रेपाळ, फिजिशियन, डॉक्टर वेदेश कुलकर्णी, नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रज्योत अपिने, सर्जन, तसेच डॉक्टर शीतल हुलवान, स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी रुग्णांची तपासणी केली. कुल्लोळी हॉस्पिटलकडून आणलेल्या अत्याधुनिक मोबाईल व्हॅनमुळे मधुमेह, उच्च रक्तदाब व रेटिना तपासणीसारख्या सुविधा उपलब्ध झाल्या आणि ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा लाभ झाला. शिबिरात तपासणी झालेल्या ऑपरेशन आवश्यक रुग्णांना कुल्लोळी हॉस्पिटलमार्फत सवलतीच्या दरात उपचार करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. तसेच आयुष्मान भारत व महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया व तपासण्या मोफत अथवा सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी शिबिराचा उद्देश स्पष्ट करताना ग्रामीण भागातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हेच या उपक्रमामागील ध्येय असल्याचे सांगितले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी ज्ञात अज्ञात नागरिकांनी सहकार्य केल्याबद्दल आयोजकांनी आभार व्यक्त केले. या उपक्रमाच्या नियोजनात संजीवनी हॉस्पिटल माडग्याळचे डॉक्टर चंद्रमणी उमराणी, डॉक्टर स्मितांजली उमराणी व तसेच त्यांचा स्टाफ बसवराज नाटेकर, प्रशांत नाटेकर, किरण कांबळे, पिरप्पा कांबळे यांनी मोलाचे सहकार्य केले. शिबिरासाठी महादेव मंदिर संस्थेने जागा उपलब्ध करून दिली. माडग्याळचे सरपंच महादेव माळी यांनी सहकार्य केले. तसेच विशेष सहकार्य युथ फॉर जतचे अमोल बामणे, दिनेश शिंदे आणि प्रमोद साळुंके यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शेखर हिट्टी, डॉक्टर प्रदीप शिंदे आणि पत्रकार नेताजी खरात यांनी उपस्थिती दर्शवली. सूत्रसंचालन राजू कांबळे यांनी केले.
महाआरोग्य कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही कुल्लोळी इन्स्टिट्यूट हेल्थ सर्व्हिसेस म्हणून सांगलीचं जे हॉस्पिटल आहे, कुल्लोळी हॉस्पिटल, कुल्लोळी इन्स्टिट्यूट आणि युथ फॉर जग आणि सोबत इथले मान्यवर ज्यांनी इथं कॅम्प आयोजित करण्यासाठी जे नियोजन केलं आहे, हे सगळे मिळून आम्ही एक युथ आरोग्य कॅम्प सुरू करतो इथे. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच रोगांविषयी निदान केलं जाईल, उपचार केले जातील, काही काही तपासण्या होतील, आवश्यक असतील त्या उपचारांची साठी तुम्हाला सांगलीला हॉस्पिटलमध्ये यावं लागेल, ज्यामध्ये एकतर आपण महात्मा ज्योतिबा फुले योजना, त्यानंतर आरोग्य म्हणजे आपल्या साखर वाढली आहे, मधुमेह म्हणतो मराठीमध्ये आपण, त्यानंतर हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर, तर या आजारांवर चेकअप केलं जाईल. त्यानंतर नेत्र विभागामध्ये ज्यांना पहिल्या
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.